मित्रांनो, आपण बोलतो की मराठी माणूस धंदा करू शकत नाही, परंतु मित्रांनो अशाच एका मराठी माणसाने, एका मित्राने माझ्या, आणि तुम्ही त्याला ओळखता, त्याने आपला स्वतःचा धंदा ओपन केला आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
आणि धंद्यामध्ये हा माणसाच्या हातात यश आहे, पण तो करायला पाहिजे. तसा सिद्धार्थने चालू केलेलं स्वतःचं रे, आणि टेस्ट तुम्हाला कुठेच नाही मिळणार अशी टेस्ट मित्रांनो.
तुझा भाऊ म्हणजे हा.
आणि नक्की हां हां
एक लाईन मला एक बोलायचं अजून. खूप लोकांनी सोशल मीडियावरती बऱ्याच डायलॉग व्हायरल केलेले आहेत की एक व्हिडिओ चालणार आणि नंतर शेवटला होणार लावा ताकद. आता मी पण तुम्हाला सांगितलं की खरंच ताकद लावा. एखादा मराठी माणूस जिथे कुठं दिसेल धंदा करताना, काही आपला छोटासा जरी व्यवसाय, फुलं का नाही विकत टोपलीमध्ये, त्याला तिथं जाऊन ताकद लावा आपली. खरंच म्हणजे मराठी माणसाने ताकद लावा की तो अजून कसं 5 पैसे जास्त कमवू शकतो.
हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वावमॅन. आणि तर मित्रांनो आज आलो आहे आम्ही जरा भटकंतीसाठी आलो आहे आणि आता वाजले 10 ॲक्च्युली, आणि विचुंब्यामध्ये आहोत, उसरलीमध्ये. आणि माझ्याबरोबर आहे रुद्र आणि पूर्वीसुद्धा आहे आणि रेश्मासुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो आपल्याच एका मित्राने एक छोटंसं पावभाजीचं सेंटर ओपन केलं आहे आणि ॲक्च्युली त्यांनी खूप बोलवलं मला, भरपूर वेळा बोलवलं होतं, परंतु मला यायलाच जमलं नाही. परंतु आता मी असं चालत चालत आलो आणि म्हटलं जाऊया भेटूया त्यांना. कारण मित्रांनो आपल्याच माणसाने कोणतरी आपल्या गावातल्याच माणसाने एखादा शॉप ओपन केला आणि त्याला सपोर्ट करायला पाहिजे, त्यासाठी मी जस्ट आलो त्याला भेटायला. आणि ॲक्च्युली पावभाजीचं सेंटर त्याने ओपन केलेलं आहे लोकांसाठी आणि माहिती नाही अजून मी टेस्ट कधी केले नाही, कारण तो मला बोलत होता, मामा मी ओपन केलं शॉप तर एकदा भेटून जा. सो मी त्याला भेटायलाच आलो आहे, भेटायला म्हणजे खायलाच आलो आहे, पूर्ण फॅमिली घेऊनच आलो आहे. माझा रुद्र आहे आमच्याबरोबर. बघा आपला बंधू प्रेम. अरे भावा काय बोलतो, कसा आहेस?
नमस्कार नमस्कार, बोला बोला.
अरे वा, thank आलो भाई, तुम्ही बोलवल्याबद्दल आलो मी. हे कोण आहेत? हा मित्रांनो, आणि रेश्मा पण आहे माझ्याबरोबर, पूर्वी पण आहे, अगोदर माझ्या अगोदरच येऊन बसले. सो मित्रांनो आपल्या भावाने मस्त असं एक पावभाजीचं सेंटर ओपन केलं आणि त्याचं नाव आहे हे बघा, बंधुप्रेम पावभाजी.
बंधुप्रेम पावभाजी.
आणि आपला जो आहे बंधुप्रेम पावभाजीचा मालक सिद्धार्थ नावकर. आणि खूप छान वाटलं सिद्धार्थ, काय बोलतो, कसं आहे?
अरे मला पण छान वाटलं तुम्ही आज माझ्या शॉपला आवर्जून भेट दिली त्याच्याबद्दल छान वाटलं.
अरे वा,
आणि तुझ्या व्लॉगिंगच्या वगैरे व्हिडिओ बघतो, रील्स वगैरे बघतो, छान चाललाय तुझा पण.
अरे
असंच पुढे जात राहा आणि आपल्या मराठी माणसाने नक्की आपल्या मराठी माणसाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा, कारण आज आपल्यामुळेच आपला माणूस पुढे जाऊ शकतो. आज मारवाडी गुजराती काय करतात, त्यांचं युनियन दाखवतात, त्यांचं एखाद्या दुकानवाल्याने त्यांचं शॉप चालू केलं तर त्यांचे त्यांचे लोक येऊन 500-1000 रुपये येऊन त्याच्या गल्ल्यात टाकून जातात, जेणेकरून ज्याला पडता पाय आला त्याचा, म्हणजे बॅकफुटला जात असेल तो व्यक्ती, तर तो व्यक्ती त्या थोडासा आर्थिक मदतीमुळे बॅकफुटला जात नाही आज.
<laughs> ओके.
म्हणून ती लोक आज मराठी माणसाच्या वरती गेले. तिथंच मराठी माणूस कुठेतरी आपला चुकतो की बाबा आपल्या माणसाला मदत करायचं सोडून आपण भलत्यालाच मदत करतो. तर त्याच्यामुळे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की जिथं कुठं आपला मराठी माणूस जे काही करत असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये असू दे, त्याला सपोर्ट करायचं हे आपला प्रथम कर्तव्य असायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
बस एवढंच बोलून धन्यवाद. आता तुम्हाला पावभाजी खायला घालतो मस्तपैकी एकदम झणझणीत.
अरे वा वा, झणझणीत मित्रांनो आपल्याला पावभाजी खायला घालणार आहे सिद्धार्थ. ॲक्च्युली सिद्धार्थला एकदा भेटायचं होतं मला आणि ॲक्च्युली मला माहिती नव्हतं जे आता जे पावभाजीचं शॉप त्याने ओपन केलं होतं, परंतु तो मला बोलला होता की मामा एक दिवस मी ओपन केलं त्या तुला बोलवेल, परंतु त्यांनी त्या दिवशी मला फोन केला की ओपन केलेलं आहे मी पावभाजीचं सेंटर, तर एकदा टेस्ट करून जा म्हणून. तर टेस्ट करायला ॲक्च्युली मला एकट्याला यायला बरं नाही वाटलं, म्हणून मी फॅमिलीला घेऊन आलो. आणि मित्रांनो, ए कुठे आहे सिद्धार्थ?
हे आपलं लोकेटेड आहे विचुंब्याच्या जवळ उसरली गाव आहे आणि उसरली गावाचं गावदेवी मंदिर म्हणून एक फेमस मंदिर आहे आणि गावदेवीचा नाका आहे रिक्षा स्टँड.
अच्छा, ओके
तिथं आपली पहिलीच बिल्डिंग आहे रिक्षा स्टँडवरती, उसराई रेसिडेन्सी म्हणून.
ओके,
तर आवर्जून या सगळ्यांनी भेट द्या आपल्या शॉपला. एक छोटासा प्रयत्न केला व्यवसायाचा, त्याच्यातूनच मोठा साम्राज्य उभा करू जर तुमची आमची सपोर्ट साथ मिळाला तर.
राईट राईट. तर मित्रांनो, आपला उसरली तुम्हाला माहितीच असेल की आपण विचुंब्यात आतमध्ये एंट्री केल्यानंतर जो एक राईट साईडला रोड जातो आणि त्या राईट साईडला पुढे उसरली गाव आहे आणि उसरली गावामध्ये गावदेवीच्या मंदिराजवळ आहे. सो खूप छान वाटला याला भेटून आणि कसा आज बनवतोय आपल्याला ते आपल्याला बघायचे आहे. सो बघूया. हे कच्चे वाटाणे आहेत का की भिजवलेले आहेत?
हे फ्रोझन वाले मटण आहेत,
अच्छा,
फ्रोझन वाले मटर आहे.
ओके ओके, मटर आहे ना?
हा, बॉईल करताना त्याच्यामध्ये भाजीमध्ये नाही टाकत, कारण त्याच्यामध्ये बॉईल करताना शिमला मिरची असते ना, तर ती जी मटरचे वगैरे टेस्ट मारून टाकते.
ओके,
आता हे थोडासा फ्राय झाला हलका फुलका तव्यावर आणि ह्याला स्मॅश केला पण भाजीच्या सोबत, तर ह्याची थोडीशी टेस्ट कळते आपल्याला.
हां हां, ओके ओके. आता तुझ्याकडे आयटम आहेत ते कोणते कोणते आहेत?
आता आपल्याकडे सध्या पावभाजी आहे, बटर पावभाजी, चीज पावभाजी, मसाला पाव, चीज मसाला पाव आणि तवा पुलाव, अशा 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 व्हरायटी ठेवलेल्या आहेत आपण.
हां,
अजून थोड्या दिवसानंतर अजून थोडाफार काहीतरी एक्स्ट्रा करायचा प्रयत्न करू.
ओके ओके. मग कधी चालू कधी केलंस तू?
आता मला चालू करून 1 महिना 16 दिवस झालेत आज आणि इथल्या लोकांचा चांगला रिस्पॉन्स येतोय.
ओके,
एकदा माणूस खाऊन गेला की तो परत येतोयच, काही शंकाच नाही.
अच्छा. तर मित्रांनो, टेस्ट महत्वाची असते कधी, सो टेस्ट असेल तरच माणसं.
अजून थोडीशी आपली ॲडव्हर्टायझिंग व्हायची बाकी आहे. हा, टेस्ट तर देतोय, सगळ्या गोष्टी हायजेनिक देण्याचा प्रयत्न करतोय. इव्हन ऑइल पण लोक पाम तेल वगैरे वापरतात, तर आपण तसं न करता आपण डायरेक्ट सनफ्लॉवर जेमिनी ऑइल देतोय.
ओके.
बटर पण आपण सेकंड क्वालिटीचा वापरतोय. त्याच्यामध्ये मसाले झाले सगळे, अनहेल्दी इन्ग्रेडियंट्स काहीच नाही, जसं की फूड कलर झाला, अजून बऱ्याच बऱ्याच गोष्टी असतात.
हां हां,
काही लोक अजिनोमोटो टाकतात जरा टेस्ट वाढवण्यासाठी, तर आपण तसला काही न करता घरगुती मसाले वापरून घरगुती चव देण्याचा प्रयत्न करतोय.
ओके ओके.
इवन आपल्या पावभाजीमध्ये ही एक अशी गोष्ट हिंग की जेणेकरून तुम्हाला रात्री जर खाताय तर रात्री पोटामध्ये काहीच त्रास नाही व्हायला पाहिजे, इवन तुमचं पोट भरला भरलेलं नाही वाटायला पाहिजे. कारण हिंग असं आहे की पोटाची सिस्टम चांगली ठेवते, डायजेशन सिस्टम पण चांगली इम्प्रूव्ह करते.
ओके. आता काय काय टाकलं याच्यात?
आता याच्यात आपण सगळ्यात पहिले मटर टाकले, त्याच्यानंतर मटरवरती थोडासा फोडणीसाठी मसाले टाकलेले आहेत.
हां.
मसाले टाकल्यानंतर आपला पावभाजीचा जो बॅटर मी बनवून ठेवलेला आहे, आता मी तव्यावरती लावून नाही ठेवत, कारण आपली कशी गाडी ओपन नसल्यामुळे छोटी छोटी पाखरं येतात ना, तर त्याच्यामुळे मी टोपात ठेवून देतो.
ओके. हां, बरोबर.
आणि जेव्हा कोण कस्टमर आला फोडणी लावायची, गरम करायची, सर्व करायची.
ओके.
कसं आहे, जसं मी बोलल्याप्रमाणे आपल्या पावभाजीमध्ये कलर नाही यूज करत, तर हा बीटरूट आहे, बीटरूट खिसून टाकतोय आणि जे काही ऑर्गॅनिक कलर येईल तो ह्याचाच येणार आणि थोडीशी टेस्टमध्ये पण फरक पडतो.
ओके. ओके. वेगळं आहे ना. सो मित्रांनो, पावभाजी रेडी होते. ॲक्च्युली नाव एकदम युनिक आहे रे यार, बंधुप्रेम. काय तू बंधुप्रेमाविषयी काय बोलशील?
मोठा इतिहास आहे बंधू प्रेमच्या मागे. खरं तर म्हणजे जेव्हा सुरुवात केली होती लॉकडाऊनच्या टायमाला फर्स्ट टाइम सुरुवात होती आपली, आणि दोन चार मित्रांनी मिळून आम्ही ते सुरू केलं होतं.
अच्छा. हां हां. ओके.
तर मित्र म्हणजे आपण एखाद्याला मराठीमध्ये काय म्हणतो, ए भावा, भाव म्हणजे आपण बंधू, मग त्याच हिशोबाने मी बंधू प्रेम नाव ठेवला होता.
हां. ओके.
पण काही कारणास्तव सगळे मित्र वगैरे लांब झाले, राहिलो एकटा.
हां हां.
नाव आपल्याला गाजवायचं आहे म्हणून आपल्याला करायचं म्हणून करायचं.
ओके. चांगलं आहे, पण युनिक नाव आहे बंधुप्रेम. तर मित्रांनो, सिद्धार्थच्या जे पावभाजीच्या सेंटरचं नावच बंधुप्रेम आहे. आणि बंधुप्रेम म्हटल्यानंतर खूपच आपलं बंधुप्रेम येतो. आता तुम्हाला माहितीच असेल ॲक्च्युली बंधुप्रेम म्हणजे काय. आणि मी आता टेस्ट करणार आहे कशी पावभाजी लागते ती. तर स्मेल तर खूप छान येतोय. त्यांनी काय काय नवीन नवीन आयटम वापरलेले आहेत चांगले, एकदम नॅचरली. तर मित्रांनो, भाजी तर रेडी झालेली आहे आपली.
अजून पाव गरम करायचे वाटते.
पाव गरम करायचे बाकी आहेत. सिद्धार्थ, मला एक सांग, आता ॲक्च्युली आहे ना, काय काय पावभाजी असतात ना एकदम रेड रेड असतात, पूर्ण कलर जास्त म्हणजे एकदम डार्क असतो, तर ते कसं होतं?
बोल. डार्क रेड याचं कारण एकच की फूड कलर लोक नको तेवढा वापरतात. आता मी बोलल्याप्रमाणे आता आपली पावभाजी अनहायजेनिक इन्ग्रेडियंट्सनी बनलेली आहे ना, ज्याच्यामध्ये आपण कलर वगैरेचा काहीच वापर नाही केलेला आहे.
ओके.
जे काय ते कलर बीटरूटचा कलर आलेला आहे आणि एकदम लाईट कलर आलेला आहे आणि आरोग्यासाठी पण चांगलंच आहे ना ते.
हां हां हां.
जर आपल्याला कुठं चांगली गोष्ट भेटते खायला.
ओके.
आणि इवन लोक पावभाजी म्हणजे नुसतं तर द्यायचं म्हणून देतात, तेलाचा वापर पण पाम तेल करतात.
ओके. हम्म हम्म.
आपण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की बाबा नाही आहेत ते खरंच आपल्यासाठी हायजेनिक नाही आहेत, तर मग त्या नाही व्हायला पाहिजे. तर तेच आपण काहीतरी एक प्रत्येकापर्यंत काहीतरी चांगला पोहोचेल ह्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू आता किती सपोर्ट मिळते लोकांचा.
ओके.
तर जो टेस्ट करून जातो तो परत काय कुठं जात नाही, तो आपल्याकडेच येतोय.
ओके.
पण अजून आताशी धंदा चालू केला तर थोडा वेळ लागेल धंद्याला, थोडा पेशन्स ठेवायला लागेल.
राईट राईट, वेळ तर लागणार मित्रा. सो मित्रांनो, छान अशी आपली पावभाजी रेडी आहे. फक्त आता राहिले पाव गरम करायचे. एकदा पाव गरम केले का कळणार आपल्याला तोंडात गेल्यावर कसं लागते ते. सो मस्त फ्राय करणार ना पाव, असं म्हणजे तेलावर गरम करणार.
हा बटर लावून गरम करून देणार.
ओके. कांदा आहे, लिंबू आहे, कोथिंबीर, बटर टाकलाय, भाजी आणि पाव. सो आता वाजलेत, किती वाजले रे? भरपूर वाजले, 10:30 वाजलेत मित्रांनो रात्रीचे. आणि मस्त फेरफटका मारत आलेलो आम्ही. माझ्याबरोबर आहे यश. ॲक्च्युली हा यश बघायला गेलं तर हा आमचा हॉटेल मॅनेजमेंटवाला आहे. सो त्याला माहिती आहे सर्व, पण तो बघतोय फक्त सिद्धार्थ कसा बनवतोय, त्याची मजा घेतोय तो.
कामाला आपण ठेवला असता, पण कसं ते हॉटेल मॅनेजमेंटवाली माणसं, सर्टिफिकेटवाली माणसं, त्यांना पगार जास्त नाही जमणार आपल्याला.
हा, त्याला सर्टिफिकेट लागेल, पण तो सर्टिफिकेट आपण देऊ शकत नाही.
गरीब गोगल काय.
आमच्याबरोबर रेश्मा आलेली आहे. वा, पूर्वी आहे, रुद्र आहे.
क्लोजअप क्लोजअप.
आत्ता मस्त ताव मारणार आहोत या पावभाजीवर. कुठून छान दिसते. सो मित्रांनो, पावभाजी रेडी आहे आपली. पाव वगैरे फ्राय मस्त गरम केलेले आहेत एकदम बटर बरोबर. आणि अशी आपली पावभाजी झालेली आहे. आपण आता टेस्ट करणार आहोत.
हे आणि सगळे खायचे हो, सगळ्यांना प्लेट वेगवेगळ्या भरलेल्या आहेत.
वाव, किती छान दिसते. चला बसा. सो मित्रांनो, पावभाजी रेडी आहे आपल्याकडे. सिद्धार्थने बनवून दिली मस्त पावभाजी. आणि आता हा लिंबूचा ठसका जरा मारतो, लिंबू जरा असा फिरवतो पावभाजीवर. हे तुला थोडा कांदा टाकतो मस्त एक.
लय लोक लिंबूचा चुकीचा वापर करतात, कुठेतरी असे चांगल्या जागेवर मारतात, ते लोक माणसांवर लिंबू मारतात. <laughs>
<laughs> राईट आहे. तर मित्रांनो, टेस्ट बघणार आहे पहिले मी. सिद्धार्थने बनवले माझ्यासाठी. सो आज फॅमिली घेऊन आलोय पूर्ण आणि माझ्याबरोबर यश आहे. यश आपल्याबरोबर नेहमीच असतो शूटिंगच्या दरम्यान. सो आता मी टेस्ट बघणार आहे सिद्धार्थने पावभाजी कशी बनवली ती. आणि मित्रांनो, आधी खाऊन बघतो, नंतर तुम्हाला सांगतो यायचं की नाही ते. वाव, नाही आहे ना?
एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. सिद्धार्थ, thank you. हा
जेन्युइन क्वालिटी,
भारी,
ॲडिशनल इन्ग्रेडियंट्स काहीच नाही आहे, सगळा घरगुती.
एकदम एक नंबर आहे मित्रांनो. नक्की या तुम्ही उसरली गाव आणि गावदेवी नाक्याजवळ.
गावदेवी नाका.
तुम्ही समोर आल्यानंतर दिसेल तुम्हाला.
हा, इथे आपली पहिलीच बिल्डिंग आहे, रस्त्यावरच, रस्त्यालगतच आहे.
नक्की विजिट करा मित्रांनो, एकदम भारी बनवले. रेश्माला विचार, रेश्मा कसे झाले?
सुंदर, एकदम मस्त.
रुद्र कसे आहे? पूर्वी कसे आहे?
रुद्राने एक घास खाल्ल्यावरच बोलला मस्त आहे म्हणून.
बघा, समजला मित्रांनो, हा रुद्र हा एक घास घेतल्यानंतर म्हणजे माझ्या अगोदर तो बोलला मस्त आहे म्हणून, भारी झाले पावभाजी. आम्ही घरी पण बनवतो परंतु अशी टेस्ट नसते. <laughs> येस, तुला काय वाटतं
एक नंबर छान क्वालिटी आहे, स्वच्छता आहे, एकदम मस्त आहे. भावा असंच पुढं जायत जा.
सिद्धार्थ?
धन्यवाद.
तुला मानलं यार भाई, एकदम एवढी टेस्टी म्हणजे पावभाजी मी कुठंच खाल्ली नाही आणि तू अशी बनवून दिली मला, thank you. आपण सिद्धार्थशी थोडासा वेळ बोलू आपण जरा, आता खाऊन घेतो.
हा हा,
खाऊ घे तुला.
हो घेतो घेतो घेतो.
तू किती पाव खाणार आहेस?
मी बघू आता, डिसाईड करू.
हा, म्हणजे कशावर डिसाईड? मी मला असं नाही म्हणायचं की टेस्ट एवढी चांगली आहे तर ती तू किती खाशील, म्हणजे किती पण खा, किती खाशील?
भाजीची क्वांटिटी पण जास्त आहे.
हा, हे आता हायेस्ट कोण मोडणार नाही भाई.
हा
तर त्याला आजचा बिल माफ.
किती तुझं हायेस्ट आहे?
20च्या वर
20च्या वर? ए भाई, दुकान बंद करायचं आहे का मला? रात्र झाले.
नवीन नवीन दुकान
काय नाही बस.
बोलणार काय आता?
तर मित्रांनो, दुसरे दोन पाव आलेले आहेत आणि मी काय जास्त खात नाही, परंतु इथं आल्यावर आता मला वाटत नाही मी थांबेल. आपण पेटभर तर खाल्लेले आहे मित्रांनो पावभाजी आणि आता आपल्याबरोबर आहे यश, त्याचा रिव्ह्यू घेणार आहोत आपण. तर यश, कशी वाटली तुला पावभाजी?
एक नंबर आहे, मस्त आहे. आणि आपला दादा करतोय म्हणजे हे चांगली गोष्ट आहे. आणि सर्वात प्रथम हायजीन चांगली आहे त्यांच्याजवळ. आणि मेन म्हणजे माणसांकडे व्यवस्थित प्रमाणे हे करतात आणि माणसांनी त्याला सपोर्ट करा.
बरोबर. तर पूर्वी तू काय सांगशील, कशी वाटली पावभाजी?
एकदम मस्त. 10 out of 10 भेटेल.
हे काय माईक घेतलंय? <laughs> वा वा वा, माईक घेतलंय. तर किती 10 ऑफ?
10.
हा चल रुद्र इकडे रे, तुला कशी वाटली सांग ना एकदा. ये सांग ना, दादाने बनवलेली पावभाजी कशी वाटली तुला?
घेतो आता
पहिले
कशी वाटली?
भाई, एक थोडी वाजव, झणझणीत वाजव अशी म्हणजे एकदम
हा, कैसी लगी? अरे आमचा रुद्र लय खूप खूप कमी बोलतो आणि त्यांनीच ॲक्च्युली आम्हाला सांगितलं पहिलं की पप्पा खूप छान झाले पावभाजी.
नाही एकदाच पाय गाजवत नाही इकडे.
तर रेश्मा, तुला काय वाटतंय पावभाजीबद्दल?
मस्त झाले.
छान झाले. किती पाव खाल्ले?
4.
4 खाल्ले, बापरे.
मस्त. मी 5 खाल्ले.
मी 4 खाल्ले.
चला, खूप छान वाटलं मित्रांनो पावभाजी खाऊन. सो मित्रांनो, आता मला जरा थोडं सिद्धार्थबरोबर बोलायचं, कारण दुकान किंवा शॉप ओपन करणं ही साहजिकच गोष्ट नसते, खूप हार्ड असते. आणि त्यांनी ॲक्च्युली सिद्धार्थ मला सांग, तू हा जेव्हा तू शॉप ओपन करणार होता त्या ॲक्च्युली कुठून हा विचार आला की तुला शॉप ओपन करायचा आहे?
खरं मेन म्हणजे मी टोटल 9 वर्ष हॉटेल लाईनमध्ये काम केलं आहे आणि हॉटेल लाईनमध्ये काम करत असताना काही गोष्टींचा एक्सपिरियन्स चांगल्या प्रकारे आला. जसं की मी किचनमध्ये पण काम केलं आहे, शेफमध्ये काम केलं आहे, सर्व्हिसमध्ये काम केलं आहे.
ओके.
तर 9 वर्षामध्ये जे मी हॉटेल मॅनेजमेंट करून शिकणार होतो ते मी तिथं प्रॅक्टिकल करून शिकलेलो आहे.
ओके.
आणि थोड्या दिवसानंतर माझ्या मनामध्ये असायला लागला की माझ्याकडे काहीतरी टॅलेंट तयार झालेलं आहे आणि त्या टॅलेंटचा मी वापर दुसऱ्याला पैसे कमवण्यासाठी करून देतोय. आणि ते आज बाहेरनं आले सगळे परप्रांतीय आहेत, आज ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या घरात येऊन त्यांनी त्यांचं घर बनवलेलं आहे.
ओके.
आणि आपले लोक काय करतात, त्यांच्या आपल्याच घरामध्ये जाऊन भांडी घासतात, जिथं राहतात तिथं जाऊन भांडी घासतात आणि पगारावरती कामं करतात.
ओके.
तर मला कुठेतरी एक मराठी माणसाची थिंकिंग बदलवायची होती की बाबा नाही, आपण पण थोडीफार जिद्द ठेवली आणि थोडासा सामर्थ्य पाहिजे आपल्या अंगामध्ये की आपण काहीतरी करू शकतो. जिद्द असेल तर सगळं काही शक्य आहे. आणि असं गरजेचं नाही की पैसा खूप मोठी इन्व्हेस्टमेंट लागते धंदा चालू करण्यासाठी, फक्त मनापासून माणसाची तयारी पाहिजे की मी करणार तर करणार.
बरोबर.
जसं की आता मी माझी मनापासून तयारी, तर माझ्याकडे काही इन्व्हेस्टमेंट नसताना माझ्या आणि तरी थोडा इकडनं कोणी मित्रांनी कोणी दिले थोडे, कोणी कोणी अशी मदत करून थोडीफार मी अमाऊंट जमवली आणि माझा सेटअप चालू करून टाकला.
बरं.
आज त्यांना सगळ्यात आधी धन्यवाद बोलीन.
ओके.
आणि काय नाही, मोठी गोष्ट नाही आहे, करा प्रयत्न करा. आणि सगळ्या मराठी माणसाला मी एवढा सांगू इच्छितो की नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी छोटासा धंदा करा.
धंदा पाहिजे, बरोबर.
आज तुम्ही बघू शकता, आता माझ्या इथून एक 15-20 मिनिटानंतर इथे हा जो रस्ता लागलेला आहे ना, इथून सगळे जे परप्रांतीय भैया आहेत जे त्यांच्या इकडून आपल्याकडे बिझनेस करायला आले, ते हातगाड्या ढकलत घेऊन जातील.
ओके.
आता हातगाड्यांवर त्यांचे काय विकतात, ते फळं फुलं जे काय असेल ते विकून जातात. का तर ते लाज बाळगत नाही धंदा करण्याची. आपला माणूस काय करतो, ऑफिसमध्ये मस्त की बसून 8,000 10,000 15,000चे पगारची नोकरी करणार, पण तेच आज तिथं भैया लोक आज दिवसाचे 4,000 ते 5,000 रुपये कमवतात.
बरोबर. बरोबर.
आता 5,000 गुणिले जर 30 केले तर किती होतात, जवळजवळ 1.5 लाख रुपये होतात, बरोबर.
5 त्रिक 15.
मग आता मराठी माणूस 15,000 पगारावरती काम करतात आणि 15,000वरती अजून 3 शून्य वाढवतात भैया लोक. मग ही कुठेतरी माणसाने आपल्या थिंकिंग बदलावायला पाहिजे. एक खरं सांगतो, मनापासून सांगतो, एकदा उतरून बघा, कारण पाण्यामध्ये उतरल्याशिवाय माणूस पोहायला शिकत नाही आणि पाण्याची खोली किती आहे ते पण माणसाला कळत नाही. तर एवढाच बोलीन की मराठी माणसाने नक्की प्रयत्न करायला पाहिजे आणि जेन्युइन प्रयत्न करा, एकदम प्रामाणिक प्रयत्न करा.
मस्त येत नाही.
बाकी
तू कसा तू मॅनेज कसं करतो भाजी वगैरे कसं करतो?
मी दुपारी 3ला येतो, 3 पासून 5 पर्यंत सगळा माझा कटिंग वगैरे सगळा रेडी होऊन मी बॅटर बनवून रेडी करून ठेवतो.
ओके.
एक 6 पर्यंत मी माझा गाडीवर सेटअप पूर्ण करून टाकतो आणि 6:30 पासून आपल्या ऑर्डरी चालू होतात.
भाज्या आणतो कुठून?
भाजी आणायला आपला रायगड मार्केटला जातो, तिथं सगळे होलसेलवाले आहेत, कारण रिटेलमध्ये आपल्याला म्हणजे जास्त प्रमाणात भाजी आणतो तर ते आपल्याला नाही परवडत, त्याच्यामुळे डायरेक्ट मी आपल्या रायगड भाजी मार्केटला जातो.
ओके. ओके. हम्म.
तो मित्रांनो, खूप छान पद्धतीने सिद्धार्थने <clears throat> shop चालू केलं आहे आणि प्रत्येक माणसाने हा हा म्हणजे शॉप, स्वतःचं दुकान, स्वतःचा धंदा ओपन करायलाच पाहिजे, कारण धंद्यामध्ये हा माणसाच्या हातात यश आहे, पण तो करायला पाहिजे. तसा सिद्धार्थने चालू केलेलं आहे स्वतःचं.
आहे
सो तुम्ही या शॉपमध्ये याल कधीतरी आणि या, जवळच आहे आपल्या विचुंब्यामध्ये आणि टेस्ट तुम्हाला कुठेच नाही मिळणार अशी टेस्ट मित्रांनो.
तुझा भाऊ म्हणजे हा.
आणि नक्की हां हां
एक लाईन मला एक बोलायचं अजून. खूप लोकांनी सोशल मीडियावरती बऱ्याच डायलॉग व्हायरल केलेले आहेत की एक व्हिडिओ चालणार आणि नंतर शेवट लावणार लावा ताकद. आता मी पण तुम्हाला सांगितलं की खरंच ताकद लावा. एखादा मराठी माणूस जिथे कुठं दिसेल धंदा करताना, काही आपला छोटासा जरी व्यवसाय, फुलं का नाही विकत टोपलीमध्ये, त्याला तिथं जाऊन ताकद लावा आपली. खरंच म्हणजे मराठी माणसाने ताकद लावा की तो अजून कसं पाच पैसे जास्त कमवू शकतो किंवा आपल्यामुळे अजून त्याला काही फायदा होईल का, तर ह्या गोष्टीसाठी नक्की ताकद लावा.
होय.
आणि सगळ्यांना एकच एकच सांगेन की जिथं कुठं मराठी माणूस दिसेल त्यांना सगळ्यांना सपोर्ट करा, जसं मला सपोर्ट द्याल. आणि खरंच मला पण ताकदीची गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या, कारण बोलतात ना एकीचं बळ, माणूस एकटा काही करू शकत नाही, जसं की एक हाताची टाळी वाजत नाही, तसंच जर सगळ्यांचा मिळून जर सपोर्ट असेल तर सगळ्या गोष्टी साध्य करता येतात.
हम्म.
बस, बाकी काहीच बोलायचं नाही. धन्यवाद. आणि हा आपला इंस्टाग्रामवर बंधुप्रेम पावभाजी हा एक अकाउंट आहे. जर वाटलाच तुम्हाला खरंच बाबा आपल्यामुळे कोणतरी एक काय नाही, पण रामाचा पूल बांधण्यासाठी जसं खारीनी छोटासा तिचा वाटा घातला होता की आपल्या पाठीवरती माती आणून ती झटकत होती पुलावर, तसं तुमचं एक छोटासा कार्य काय असणार आहे की जाऊन फक्त फॉलो करायचं आहे.
नक्की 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 आपले फॉलोअर्स नक्की भेटेल तुला.
तुम्ही लाईक करा नाही करू चालेल, आपल्याला फक्त एक फॉलो शेअर तुमचं जर असेल तर तेवढाच मला पुढे जाण्यासाठी अजून एक रस्ता ओपन होईल. तर प्लीज तेवढं करा, बाकी काहीच नाही मागणार तुमच्याकडे.
मित्रांनो, बंधुप्रेम पावभाजी तर आता बघितली आपण आणि त्याच्याच बाजूला श्री राधाकृष्ण खानावळ आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही रात्री आलात तर इथे तुम्हाला जेवणाची सुद्धा सोय आहे. आणि याच्याच बाजूला इथे पावभाजी तर आहेच, पण याच्या बाजूला खानावळमध्ये तुम्ही जेवण जेवू शकता. आणि दादा, तुम्ही आहात काय ओनर याचे? मला आणखी एकदा सांगा ना, तुमचे कसे म्हणजे जेवण कोणत्या कोणत्या प्रकारचं मिळतो इथे?
व्हेज भेटतो, नॉनव्हेज भेटतो.
अच्छा, व्हेजमध्ये काय काय?
व्हेजमध्ये व्हेज कोल्हापुरी, सेव टमाटर, पनीर मटर,
अच्छा, ओके, हां. आणि चिकनमध्ये?
चिकन सुका चिकन भेटणार, गिरतीवाला चिकन भेटणार, नंतर आपला मटन पण भेटणार, वजडी.
नॉनव्हेज? अच्छा, हां हां, ओके, हां हां, वजरी पण आहे का?
वजडी पण आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
ओके. तर मित्रांनो, इथे जर तुम्ही आता मी बघितले रेट वगैरे, जर आपल्या हॉटेल आपण स्टेशनला वगैरे खातो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने इथे छान जेवण मिळतं असं सिद्धार्थ बोलत होता.
आपला घरगुती जेवण आहे.
अच्छा, घरगुती जेवण आहे पूर्ण. तर मित्रांनो, तुम्ही येऊन इथे खाऊन जाऊ शकता. सो भारी आहे इथे बघा श्री राधाकृष्ण खानावळ आणि सर्व तुम्हाला बसण्याची वगैरे सोय आहे इथे. चालू असतो. तुमचं नाव काय म्हणाले?
भांजी.
ओके, तर मित्रांनो, तुम्ही या, कधीतरी भेटा इथे. आम्ही तर येणारच आहोत. आता आमचं फक्त पोट भरलं आहे म्हणून नाही. सो तुम्ही कधीतरी भेट देऊ शकता या दादांना आणि खानावळमध्ये जेवून जाऊ शकता. सो चला मित्रांनो, नक्की विजिट करा. सिद्धार्थ, thank you. तुझ्या म्हणजे पावभाजी एकदम खतरनाक होती आणि खूप छान वाटली खायला. आणि आपण रिव्ह्यूसुद्धा घेतलेले आहेत काही जणांचे, त्यांनीसुद्धा चांगले सांगितलेले रिव्ह्यूमध्ये. So thank you Siddharth, thank you.
तुम्ही आमच्या दुकानाला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि असेच येत राहा आणि माणसं घेऊन येत राहा.
आणि असंच पुढे अरे अरे <laughs> येणार येणार, नक्की नक्की येणार मित्रांनो, आपली माणसं पण येणार आहेत. सो चला मित्रांनो, नक्की विजिट करा. Bye bye,
हा, बाय बाय सर्वांना, bye bye, good night.
good night.